उपवासासाठी 2 मिनिटात तयार होणारा पदार्थ. रताळ घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. तवा गरम करायला ठेवून जरा तूप लावायचं आणि त्यामध्ये डायरेक्ट किसणी घेऊन आपल्याला रताळ किसायचं आहे. एक पुरीची साईज होईल इतपत तो रताळ त्यामध्ये किसून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला साईज जशी पाहिजे तेवढं तुम्ही किसून घेऊ शकताय. किसून झाल्यानंतर एका चाकूच्या सहाय्याने बाजूला पडलेला किस एकत्र करून घ्यायचा आहे, जेणेकरून ते एकमेकाला चिकटून जाईल. अशा पद्धतीनं त्याला गोल आकार द्यायचा आहे. थोड्या वेळाने एक बाजू भाजून झाल्यावर दुसरी बाजू पलटून आपल्याला तीही बाजू भाजून घ्यायची आहे. बघा, छानपैकी करपूस असा भाजून कलर येतो त्याला, मस्तपैकी खुसखुशीत बनतं. त्याच्यावर आपल्याला पिठी साखर भुरभुरवायची आहे. हा गोड पदार्थ तयार होतो. एका रताळ्यात 5 ते 6 नग तयार होतात. अशा पद्धतीनं सगळ्यावरती साखर पसरून घ्यायची आहे आणि हे गरम गरमच खुसखुशीत छान लागतं.